कर्जत पंचायत समितीच्या माध्यमातून अस्मिता योजनेअंतर्गत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील किशोरवयीन मुलींसाठी गुरुवारी कर्जतमधील राजनोवा या चित्रपटगृहात पॅडमॅन या चित्रपटाचे विशेष शोचे आयोजन करण्यात आले होते. या चित्रपटातून स्वच्छता आणि सक्षमीकरणाचा संदेश देण्यात आला. अस्मिता योजनेअंतर्गत बचत गटातील महिलांकडून शाळेतील 11 ते 19 वयोगटातील मुलींना तसेच गावातील मुलींना आणि महिलांना सॅनिटरी नॅपकिन पुरवण्याची योजना आहे. या योजनेअंतर्गत शाळेतील मुलींना 5 रुपये दराने तसेच गावातील मुली आणि महिलांना 24 ते 28 रुपये दराने नॅपकिन पुरवणे तसेच शाळेतील 11 ते 19 वयोगटातील किशोरवयीन मुलींना पॅडमॅन चित्रपट दाखवून मुलींच्या मनात असलेली मासिक पाळीची भीती आणि स्वच्छताविषयक जनजागृती करण्यात आली.
आज आपण या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने पॅडमॅन हा पिक्चर सर्व मुलींना दाखवत आहोत. आपल्या तालुक्यातल्या जवळजवळ 188 मुली या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या या ठिकाणी राजनोवा या थिएटरला पॅडमॅन पिक्चर पाहण्यासाठी आलेले आहेत. याद्वारे या पिक्चरांच्या माध्यमातून आपण त्यांना स्वच्छतेविषयी आणि सॅनिटरी नॅपकिनचा वापर कसा किती महत्त्वाचा आहे किंवा कसा करता येईल आणि त्याचं वैशिष्ट्य किंवा त्याचं महत्त्व काय आहे या संदर्भात त्यांना नक्कीच माहिती होईल, जाणीव होईल आणि इथून पुढे या योजनेच्या माध्यमातून त्यांना त्याबाबत जास्तीत जास्त कसा उपयोग करून घेता येईल हे आपण त्यांना शिकवणार आहोत.
यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, गटसमन्वय राजू नेमाडे, शिक्षक विजय जगताप, तृप्ती इंगळे, उज्ज्वला मोरे आदी शिक्षक आणि किशोरवयीन मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हे सर्व मुलींना अतिशय उपयोगी असा सिनेमा आहे. मुलींनाच नाही तर स्त्री पुरुष दोघांनाही. मला तर वाटतंय की प्रत्येक घरातल्या प्रत्येक स्त्री पुरुषांनी हा सिनेमा बघावा, कारण याच्यामध्ये स्त्रियांचीच समस्या जी जाहीरपणे मांडलेली आहे ती आजपर्यंत आपण ती समस्या जी दबून राहतो ती जाहीरपणे मांडलेली आहे. आणि सगळ्या स्त्रिया आमच्या म्हणजे आमची कन्याशाळा असल्यामुळे आम्हाला वारंवार या गोष्टींचा सामना करावा लागतो, तर त्याच्यामुळे आमच्या मुलींची सुद्धा याच्यातून खूप उद्बोधन झालं आणि अतिशय सुंदर हा सिनेमा आहे.
शबाना मोकाशी मॅडम यांनी हा कार्यक्रम इथे राबवला, ही खूप चांगली गोष्ट केली, कारण त्यांनी मुलींसाठी फायदा करून घेण्यासाठी ही गोष्ट केलेली आहे आणि यातून मुलींना खूप फायदा झालेला आहे, म्हणून मला खूप आवडला हा चित्रपट.
रायगड माझासाठी भूषण प्रधान, कर्जत.